どうしてもいいですよ。 शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब नुकत्याच विधानसभेच्या ज्या काही निवडणुका संपन्न झाल्या त्या निवडणुकीच्या महायुतीच्या माध्यमातून जे भरघोस यश महायुतीला मिळालं त्याच्या प्रत्यर्थ मतदार राजांचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याच्या साठी माननीय एकनाथजी साहेब राज्यव्यापी आभार दौरा संपन्न करताय साधारणपणे कोल्हापूर पासन दौऱ्याची सुरुवात झाली देवी मातीच दर्शन घेऊन नंतरच्या काळामध्ये जालना पुरंदर नांदेड आणि त्याचाच एक भाग म्हणून चौदा तारखेला नाशिक जिल्ह्याच्या मतदार राजांचे नागरिकांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी साठी शिंदे शिंदेसाहेब नाशिकला येत आहे आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज शिवसेनेची या ठिकाणी संपन्न झाली मला वाटते की अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक शिवसैनिक त्यांचं स्वागत करतील उपमुख्यमंत्री महोदय जिल्ह्याच्या नागरिकांचे मतदार राजाचे आभार व्यक्त करणार आहेत जो काही सविस्तर कार्यक्रम चोकआउट केला जाईल त्याच माहिती तुम्हाला उद्या परवापर्यंत दिली जाईल दोन आजार कार्यकर्ते आणखी दिलं ते असं काही झालं का तुमचे कान पार भारी ना मला वाटतं की शिवसैनिकांना अशा कार्यक्रमांचा नेहमीचा अनुभव आहे आणि आपल्या आपल्या भागामध्ये ज्याचं जे कार्यक्षेत्र असेल शाखा प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील तालुका प्रमुख असेल जिल्हा प्रमुख असेल नगरसेवक महोदय असतील जिल्हा परिषद सदस्य असेल पंचायत समितीचा सदस्य असेल अगदी ग्रामपंचायतचे सरपंच महोदय पण मला वाटतं की कार्यकर्त्यांना ही एक संधी असते आणि या निमित्ताने आपल्याला जनतेपर्यंत जाता येता येईल आणि म्हणून सर्वजण ज्याची त्याची जबाबदारी पार पडतील आणि चौदा तारखेचा कार्यक्रम यशस्वीरित्या होईल नाशिकला पालकमंत्री अजून शक्ति प्रदर्शन होते आणि मी आपल्याला माहिती करता सांगितलं की आभार दौरा हा मागच्या दहा पंधरा दिवसापासून पंधरा वीस दिवसांपासून सुरू झालेला आहे आणि जसं मी सांगितलं की कोल्हापूर पासून याची सुरुवात झाली जालना नांदेड पुरंदर तिथे ऑलरेडी कार्यक्रम संपन्न झाले आणि त्याचाच एक भाग म्हणून आता चौदा तारखेला नाशिकला कार्यक्रम संपन्न होत आहे नंतर परत पुढच्या जिल्ह्यांमध्ये दौरा राहणार आहे तर तुम्ही जे बोलले त्या विषयाशी संबंधित हा विषय प्रत्येक जिल्ह्याच्या पुढच्या वर्षाच्या नियोजनाची बैठक वित्त मंत्री महोदय घेत असतात आणि त्या बैठकीला नुसतं पालकमंत्री नाही तर त्या भागातले जे लोकप्रतिनिधी असतात सर्व आमदार खासदार ते पण त्या बैठकीला उपस्थित अपेक्षित आहेत आणि साधारणपणे मागच्या वर्षाला काय तरतूद होती काय चांगलं कामकाज केलेलं आहे आणि पुढच्या वर्षाच्या साठी चांगल्या योजनांच्या साठी आपण निधी वाढून मागत असतो हा एक प्रक्रियेचा भाग असतो आणि ती बैठक माननीय उपमुख्यमंत्री महोदय तथा वित्त मंत्री महोदय अं अजितदादा पवार साहेब साडेतीनला संपन्न

आपल्या शेवटी पुढच्या येणाऱ्या वर्षाच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून विकास कामाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जिल्ह्याचा तिथे मांडणी ही एक कार्यकर्ता म्हणून जबाबदारी असते आणि ती त्या ठिकाणी संपन्न करते आमदारांना निमंत्रण आता आमदार साहेब आहेत त्यांना आले किती निधी द्यायचा शासनाकडून हा आराखडा काय आहे पूर्वीचा आराखडा किती होता याची आराखड्यामध्ये वाढ किती झाली त्याची मिटिंग आहे त्याच्यामुळे मंत्री मोदय आणि जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटची मिटिंग आहे फक्त वर्तून किती निधी प्राप्त करायचा आहे राज्य सरकारकडून त्या जिल्ह्याला किती निधी

संपन्न झाली त्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलं नाही दादा दादा मंदिरात मनोमिलन झाले कारण शाळ बरोबरपर्यंत अशी चर्चा होती की दोन गट आहे वाद आहे शिवसेनेमध्ये दोन गट पडले आपल्या माझे हे मनोमिलन झाले का तुम्हाला कुठे गरबीट दिसले का येण्याच्या बैठकीमध्ये देखील पदाधिकारी कोणी किती आणायचे नागरिकांना त्यावर चर्चा झाली हे गटत वारंवार आहेत समोर येत आहेत आपण असेल की ऐका आता शाखा प्रमुख आहे नगरसेवक महोदय आहे जसं बोललो ना तालुका प्रमुख आहे आता ग्रामीणची बैठक आहे मग तुम्ही म्हणाल की शहर ग्रामीण गटतट ऐका म्हणजे तिथे जागेची व्यवस्था पाहून आधी शहराची बैठक संपन्न झाली आता पूर्ण जिल्ह्याच्या तालुका प्रमुख जिल्हा प्रमुखांची बैठक आहे हा एक त्याचा नियोजनाचा भाग आहे त्याच्यामध्ये आता कमिटी गठीत करतो हो। आहोत कोणी कोणती जबाबदारी स्वीकारायची त्यांच्यावर जबाबदारी दिल्या जातील आणि साहजिक आहे बैठकीमध्ये जेव्हा बसतो तर आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतो या भागातनं जे तिकडचे पदाधिकारी आहेत लोकप्रतिनिधी आहेत कुठेही अडतट नाहीत आमचा एकच गट आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदजी साहेब माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि धनुष्यबा आमचा सगळ्यांचा एकच गट आहे ना ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगर कधीपर्यंत कुठलेही ऑपरेशन हे सांगून किंवा असं मीडिया मधन होत नसतात नाशिकचे पण छोटे मोठे ऑपरेशन तुम्हाला झाल्यानंतर ते करतील डॉक्टर कोण असणार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले तेव्हा मुख्य डॉक्टर मारणे शिंदेसाठी दादा असंही बोलणार की काल काही जण जाणार शिंदे गटात ठाकरे गटात गेल्या असं काही झाले की काही नगरसेवक प्रवेश करणार होते शिंदे गटात मी तुम्हाला ते <स्था> तेच सांगितलं की बघा शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणाला कोणत्या पक्षात जायचं कोणतं नेतृत्व त्याला मान्य आहे हा शेवटी ज्याचा त्याचा विषय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य असेल ते शिवसेनेत येतील आजची बैठक होणार आहे गिरीश महाजन उपस्थित राहणार आहे का कारण पालकमंत्री पद त्यांना देण्यात आलेलं होतं नंतर त्यावर स्थगिती आले माझा साहेब पण उपस्थित राहतील ना कल्पना नाही की काय बघा खऱ्या अर्थाने आज मंत्रिमंडळाची बैठक आहे परीक्षा आजपासून सुरू झाल्या तर त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि कॉपीमुक्त परीक्षा अभियान या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आणि संपूर्ण राज्याच्या अधिकाऱ्यांची बीसी सी बैठक संपन्न झालेली आहे आता मी ते नासिक वरन अटेंड केली दादा उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात शिवभोजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्र बंद होणार चर्चा नाही या क्षणापर्यंत अशी कुठलीही चर्चा नाही दादा महापिता शहाजीराजे यांची जी समाधी आहे सगळ्यात राजकीय लोकांचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालंय ज्येष्ठ कादंबरीकार विश्वास पाटील यांनी त्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे त्याच्या पुढचं सकारात्मक कार्यवाही करेल कॉपीमुक्त अभियानंतर मात्र नाशिक किल्ल्यातच पाहिजे तर अनेक ठिकाणी ड्रोन द्वारे नजर ठेवली जात होती पण कुठेही ड्रोन हे झाले नाही असं बोललं जात की दीड लाख रुपये प्रत्येक जिल्ह्याला सांगितले होते तो निधी कुठे तरी कमी जे विद्यार्थी अतिशय कष्टपूर्वक वर्षभर अभ्यास करतात गुरुजन पवित्र भावनेत ज्ञान देण्याचं कार्य संपन्न करतात आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांना पण त्यांनी केलेल्या कष्टाला न्याय मिळाला पाहिजे या भावनेतून कॉपीमुक्त परीक्षा हे धोरण अवलंबलं जात आहे याच्यामध्ये ज्या ज्या काही सुविधा परीक्षा केंद्रांवर देणं आवश्यक आहे त्या संपूर्ण सुविधा मग पिण्याच्या पाण्याच्या पासून तर इतर सर्व सुविधा अगदी त्या बारावीच्या रूटवरचे जे काही विद्यार्थी असतील त्यांच्या बसेसच्या पासून त्याचं पूर्ण नियोजन शासनाच्या वतीने दे करण्यात आलेलं आहे या पूर्वीच्या काळामध्ये जे संवेदनशील परीक्षा केंद्र होते की जिथे अनेक गैरप्रकार आढळून आलेले आहेत तर त्या ठिकाणची व्यवस्था बदलण्यात आलेली आहे साजिक आहे शिक्षण विभाग पोलीस प्रशासन महसूल विभाग ग्रामविकास विभाग सर्वजण या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत प्रत्यक्ष विजिट करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयाचे त्यांना आहेत आणि म्हणून मला वाटतं की असे गैरप्रकार होणार नाहीत याची शासन काळजी घेत आहे जिथे गैरप्रकार घडले तर जो घडवत असेल त्याच्यावर पण कारवाई केली जाणार आहे आणि ज्या शाळेमध्ये असे प्रकार घडले तर येणाऱ्या काळामध्ये त्याचे परवानगी कायमस्वरूपी रद्द केली जाणारी आपलं उद्दिष्ट काय आहे कि कॉपी मुक्त परीक्षा झाली पाहिजे आणि त्या संदर्भातलं गेल्या महिन्याभराच्या पासून याच नियोजन प्रशासनाने केलेलं आहे अगदी मुख्य सचिवांनी या संदर्भातल्या प्रशासनाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन त्याच रूपरेषा ठरवलेली आहे मुख्याध्यापकाने विद्यार्थिनीवर अत्याचार केले होते त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली मात्र जर बघितलं गेलं असेल तर अशा शाळेमध्ये असे वारंवार साकार घडताय मध्ये देखील विद्यार्थिनीवर अत्याचार झालेले होते घटना घडली दिवशी ती घटना घडली तर निश्चितपणे ती निषेधार्ह घटना आहे तात्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला गेला मला वाटतं की जे कोण ज्यांनी गैरकृत्य केले दोघ जण आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्यावर पुढे दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना त्या ते ठिकाणी निलंबित पण करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे अशा घटना होऊन येत या दृष्टिकोनातून समाजाचं प्रबोधन त्याच्या सीसीटीव्ही सी सी लावणं अशा काही उपाययोजना उपा या संदर्भात केल्या जात आहेत शिक्षण वरती संदर्भात काय आहे यापूर्वी एक विद्यार्थी दोन विद्यार्थी किंवा तीन विद्यार्थी असलेल्या ज्या शाळा आहेत अशा शाळेच्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची नेमणूक करणं असा एक शासन निर्णय होता मला वाटतं की फक्त कुठे एका जिल्ह्यामध्ये त्या धर्तीवर काही शिक्षक भरती करण्यात आले होते आणि मग ज्या शिक्षकांनी टी टी सारख्या परीक्षा दिलेल्या आहेत त्यांना असं वाटायला लागले की बाबा कंत्राटी नियुक्त करून आपल्यावर तिकडे डावल जात आहे तर कोणालाही डावलण्याचा काही विषय नाही आता कायमस्वरूपी जी काही वेध पद्धत आहे त्या पद्धतीने शिक्षकांची भरती प्रगतीपथावर आहे आणि त्याच्यामुळे आता नवीन जे काही शिक्षक भरती होईल त्या शिक्षकांमधनच त्या ठिकाणी नियुक्त्या केल्या जाणार आहेत आणि म्हणून कंत्राटी शिक्षकांची आवश्यकता नाही आणि यामुळेच पाठिंबाचा शासन निर्णय रद्द केलेला आहे नाशिकमध्ये होते आणि कार्यक्रमामध्ये असं विधान केलेलं आहे की जे मनामध्ये पूजा करतात किंवा त्यांचा आमच्या आम्हाला काही उपयोग नाही किंवा त्याचा समाजाला काही उपयोग नसतो करण्याचं विधान त्यांनी केलेलं आहे

आशीर्वादाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा जो त्याग असतो त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे करत असतो त्यांचं मार्गदर्शन मार्ग पण समाजासाठी तेवढंच महत्वाचं आहे अनेक साधू संतांची थोर परंपरा आपल्या राज्याला देशाला आहे आणि साधू संत हे समाज सुधारणेच काम करत असतात केलेलं मार्गदर्शन त्यांनी केलेलं प्रबोधन मला वाटत की त्या मान समाजाला एक चांगले विचार आणि एक दिशा मिळत असते असे मानणारे आम्ही कार्यकर्ते तुमचं काय मत आहे ते मत बाबी ठेवू नये आपत्ती व्यवस्थापन समिती जी आहे त्या समिती घेण्यात आलेलं नव्हतं त्या समितीचे नियम आता बदलण्यात आले आणि एकदा उच्च स्तरीय समावेश करण्याचा विषय दिला आहे असं वाटतंय कारण की हे अशा पद्धतीने नियम बदलणं योग्य आहे नाही या संदर्भात ते मला माहिती नाही माहिती घेऊन त्या विषयावर भाष्य करेल परंतु आपत्ती व्यवस्थापन मध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी जेव्हा जेव्हा असे प्रसंग यापूर्वी आलेले आहेत तर त्यांनी स्वतः झोकून देऊन त्या ठिकाणी कार्य केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे एकनाथ शिंदेच्या सभेनंतर चर्चा आहे एकनाथ शिंदेच्या सभेनं आताच्या घडीला आपलं सर्वांचं लक्ष आहे चौदा तारखेच कार्यक्रम यशस्वी सभाकडनं सभेनंतर कार्यक्रम आहे आताच्या घडीला असा काही विषय नाही उदय सामंत यांनी त्या संदर्भात जे काही निर्णय राज्यव्यापी जमाव त्यावेळेस उदय सामंत यांनी नाराज व्यक्त केली की त्यांच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करा सचिव त्यांच्या पाच आपल्याला असा अनुभव आहे की शिक्षण माननीय मंत्री महोदय उद्योग मंत्री सामंतांनी त्याच्यावर त्यांचं मत पण नंतर प्रकट केलेलं आहे तर त्यांनी नाराजी वगैरे नाही एक कार्यपद्धती ज्या पद्धतीची असते त्या संदर्भात मत त्यांनी ठेवलेलं आहे आणि ते काही चुकीचं पण नाही मला वाटतं की आता आमच्या विभागाचा विषय तर आम्ही चर्चा व्हिटिफाय करून निर्णय करतो सांगितलं ना आम्ही चर्चा करून निर्णय करतो दादा दा असाच एक निर्णय झाला होता हंपीवर जाती चोळले झाला होता तुम्हाला विचारत घेऊन तो निर्णय झाला होता तो विभाग पदभार येण्याच्या पूर्वीच ते प्रोसेस संपन्न झालेली होती काही गोष्टी अशा असतात की अगदी एखाद्या गावात काय घटना झाली ठीक आहे एक सामूहिक जबाबदारी म्हणून ती आपली जबाबदारीच आहे आपण काय ते नाकारत नाही परंतु आता तिथल्या आता एखाद्या ठिकाणी जर उद्या काही चुकीचं काम झालं तर त्याचा काही पॉलिसीशी काय संबंध नसतो जे मोठे काही विषय पॉलिसीचे असतात तर ते चर्चा विनिमय करून संपर्क झाले म्हणजे त्याच्यातला सर्व अँगल्स त्या व्यक्तींना माहीत असतात म्हणता आपण सुरुवात म्हटलं की महायुतीला भरदूस मतदान दिलेले आहे एवढं आपल्या मतदान केलेलं असताना नाशिक जिल्ह्याला एक पालकमंत्री मिळून मतदारांच्या मताचा आहे या नागरिकांमध्ये सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत ते जे निर्णय करतील त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं कार्यकर्ता म्हणून आजची जबाबदारी आण नाय